सत्ता आली, विकास केला, पण स्वतःचा विकास केला, स्वतःच्या घरात कॉन्ट्रॅक्ट दिले, स्वतःचा विकास केला असं विरोधक म्हणतायत.
नाही, कोण म्हणतंय कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्या लोक म्हणजे त्यांच्या घरात दिले, कोणाच्या घरात दिले ते दावून द्या ना. तुम्ही असं म्हणतायसा आम्हाला दुसऱ्या घरात दिले, मग ह्याच्या अगोदर तुम्ही तुमच्याच ह्या घरात लोकांनी दिलं ना. ज्यावेळी तुमची सत्ता होती 25 वर्षे, त्यावेळी तुम्ही पाणी कुठं पाजले लोकांनी?
बरोबर.
पाणी जर पाजलेलं नाही आहे, मग तुम्ही पाणी आणल्यासाठी देवगिरीसाठी आणलं, लोकांनी पाजासाठी पाणी आणलं नाही. मग
दादा, बरोबर आहे काय हे म्हणतात?
बरोबर आहे की. आता जवळजवळ मला वाटते आमच्या घरात आम्ही दुसऱ्या गल्लीतून पाणी आणायला लागायचं आम्हाला सकाळचं. तेव्हा दादा निवडून आलेत, दादा निवडून आले एक 3 महिन्यात आम्हाला चावी दिली. 25 वर्ष आमच्या दारात आम्ही लोकांच्या दारात जाऊन चावीनं पाणी आणत होतो. रस्ता नव्हता आम्हाला रोडला, तुम्हाला धावतो इथं पलीकडे राहायला आहे मी, रस्ता सकट नव्हता. जेव्हा दादा निवडून आलं तेव्हा दादांनी रस्ता सकट आम्हाला दिलाय. डांबाला लाईटी नव्हत्या, लाईटी आहेत डांबाला. आणि जी लोक म्हणतात का नाही विकास झालेला नाही, विकास झालेला नाही, ती मेन म्हणजे इकडलीच कार्यकर्ते आहेत, त्यांचा वैयक्तिक विकास झालेला नाही. म्हणजे जणू करून आपल्या ह्या आली आपली पार्टी आहे नाही, ते जरा पैशाने कमी असल्यामुळे का नाही, पुढल्या पार्टीनं जरा पैशाने चांगले असल्यामुळे कार्यकर्त्यांनी कसा विषय झालाय, ज्यासनी आर्थिक अडचण आहे त्यांच्या आर्थिक अडचणी त्यांनी पूर्ण केल्यात, त्यासनी काय वाटते आर्थिक अडचण म्हणजेच विकास आहे. पण गावाचा विकास 100% झालाय. आणि